नमस्कार श्रोतो हो, श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपल्याला रुद्राक्षाची प्राणप्रतिष्ठा कशी करायची त्याच्यावर हा व्हिडिओ आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला तेलाचा दिवा व तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. रुद्राक्ष पूजन हे दर सहा महिन्यांनी केलं गेलं पाहिजे, जेणेकरून रुद्राक्षामध्ये शक्ती निरंतर वास करते. हे आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलं गेलं आहे. एखादा पवित्र दिवस, महाशिवरात्र किंवा सोमवारी आपल्याला रुद्राक्ष पूजन करायचं आहे. आपल्याला रुद्राक्षावर शुद्ध पाण्याने किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला रुद्राक्ष माळेवर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला रुद्राक्ष माळेला पिंपळाच्या पानांच्या अष्टदलांवर रुद्राक्षाला स्थानापन्न करायचं आहे. आता आपल्याला रुद्राक्षाच्या माळेला तुपाचा दिवा ओवाळायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला रुद्राक्ष माळेच्या प्रत्येक मण्यांवर चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सुगंधित अत्तर लावायचं आहे. आता आपल्याला रुद्राक्ष माळेवर धूप ओवाळायचा आहे व दीप अर्पण करायचा आहे.
आता आपल्याला अष्टगंधयुक्त तांदूळ रुद्राक्ष माळेला अर्पण करायचेत व आता आपल्याला एखादं सुगंधित फूल अर्पण करायचं आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीला रुद्राक्ष माळेचा स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ह्या सर्व विधी झाल्यानंतर आपण रुद्राक्षमाळ धारण करू शकतो किंवा पूजास्थानी ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला रुद्राक्षाची प्राणप्रतिष्ठा करायची. तर रुद्राक्ष कुठलाही असू दे, एकमुखी असू दे, दोनमुखी असू दे, तीनमुखी असू दे किंवा कुठलाही असू दे, प्रत्येक रुद्राक्षाची प्राणप्रतिष्ठा आपल्याला ह्या प्रकारे करायची आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.